खोपोलीतील तीन तेजस्वी चेहरे सन्मानित. रायगड जिल्हाधिकारी प्रकाश वाघ, नवनियुक्त मुंबई पोलीस ओमकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरी उपविजेता सोहेल शेख झाले सन्मानित. खोपोलीतील कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुलात रायगड जिल्हा क्रीडाधिकारी पदावर दाखल झालेल्या प्रकाश वाघ यांच्या स्वागत सोहळ्याच्या निमित्ताने मुंबई पोलीस दलात नियुक्त झालेल्या ओमकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरीचा उपविजेता ठरलेल्या सोहेल शेख या कुस्तीपटूचा सन्मान खालापूर तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी प्रकाश वाघ यांनी खेळ आणि क्रीडांगण निर्मितीसोबत क्रीडा धोरणाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सोयीसुविधा निर्माण करण्याकरता मी सर्वतोपरी योगदान देण्याचा प्रयत्न करेन, असे अभिवचन देताना स्वर्गीय भाऊसाहेब कुंभारांच्या नावाने निर्मित कुस्ती संकुलनात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कुस्तीपटू निर्माण होऊन जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करण्यासाठी सुरू असलेला प्रयत्न अधिकारी म्हणून नव्हे तर क्रीडा रसिक म्हणून अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन केले. महाविद्यालयीन जीवनात DYSP होण्याचे उद्दिष्ट मी निश्चित केले होते. म्हणूनच अभ्यासासोबत खेळातही प्रावीण्य प्राप्त करून ते उद्दिष्ट साध्य करू शकलो, असे सांगताना पूर्वी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करण्याकरता पालक आग्रही असायचे, तर हल्ली आपल्या मुलांनी मैदानी खेळ खेळावे यासाठी त्यांच्या मागे लागत असतात. दुर्दैवाने ही पिढी मोबाईलसारख्या डिव्हाइसमध्ये गुंतत असताना या कुस्ती संकुलात खेळाडूचे अंग मेहनतीसोबत अभ्यासाकडे लक्ष देऊन स्पर्धा परीक्षेत आणि विविध क्रीडा स्पर्धांमध्ये यश प्राप्त करत आहेत. ही सकारात्मक बाब असल्याचे प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले. खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण, गोदरेज अँड बॉईज कंपनीचे CSR प्रमुख तानाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते किशोर ओसवाल आणि महेंद्र सावंत यांनी देखील याप्रसंगी आपले विचार मांडले. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या माजी उपाध्यक्षा शिल्पा मोदी, खोपोली शहर भाजप अध्यक्षा अश्विनी अत्रे, कुस्ती अभ्यासक लोखंडे काका यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रावीण्यता प्राप्त करण्याकरता कुस्तीपटू निर्माण व्हावेत यासाठी अत्याधुनिक यंत्रणा विकसित करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत राहणार आहोत, अशा भावना कुस्ती संकुलनाचे अध्यक्ष राजाराम कुंभार यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात व्यक्त केल्या. उत्तरोत्तर रंगत जाणाऱ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश मराजगे यांनी तर आभार प्रदर्शन गुरुनाथ साटेलकर यांनी केले. कुस्ती संकुलनातील खेळाडू, पालक आणि कुस्ती शौकीन यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी बेल आयकॉन नक्की दाबा.